मनोज जरांगेंनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केल्यामुळे आता सरकारची चांगलीच धावपळ सुरू झाली आहे. मराठा आरक्षणासाठी 20 फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय आणि याच अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा पारित होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मराठा उपसमिती बैठकीमध्ये विशेष अधिवेशनाबाबतचा निर्णय झाला आहे. जालन्यातल्या दावलवाडीमध्ये मराठा आंदोलकांचं चक्का जाम आंदोलन केलं. जरांगेंच्या समर्थनार्थ आंदोलकांनी संभाजीनगर महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको केलेला. तब्बल 2 तास हे आंदोलन सुरू होतं, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झालेली. मराठा समाजानं धुळे सोलापूर हायवे रोखून धरला. जरांगेंची तब्येत खालावल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला. आंतरवालीमध्ये जमलेला मराठा समाज रस्त्यावर तेव्हा उतरला. मराठा समाजानं धुळे सोलापूर हायवेवर चक्का जाम केला. मराठा समाजाकडून आरक्षणासाठी जोरदार यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली. सोलापूरच्या बार्शी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा बांधव रस्त्यावर उतरले. सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत मराठा बांधवांनी रास्ता रोको केला. त्याचबरोबर मराठा समाजाच्या वतीनं बार्शी बंदचीही हाक आज देण्यात आली आहे. परभणीमधल्या मराठा समाज भाजप नेते नारायण राणेंविरोधात आक्रमक झालेला आहे. राणेंनी मनोज जरांगेंवर केलेल्या वक्तव्याचा निषेध मराठा बांधव करतात. राणेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करून पुतळा दहन करण्यात आला. यावेळी राणेंच्या निषेधार्थ घोषणाही देण्यात आल्या. परभणीच्या लिमला गावामध्ये जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून मराठा कार्यकर्ते लक्ष्मण शिंदे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गेल्या 4 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे आणि त्याचसोबत गावातले सर्व महिलांनी एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार आहे. धाराशिवमध्ये मराठा आंदोलनाला हिंसक वळण लागलं. धाराशिवमधल्या कळंबमध्ये एसटी बस फोडण्यात आली. हिंगोली गावामध्ये आंदोलक आक्रमक झाले. धाराशिव शहरामध्ये नारायण राणेंच्या फोटोला जोडे मारण्यात आले, तर आमदार कैलास पाटील यांची गाडी आंदोलकांनी अडवली. शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचाच असल्याचा निकाल विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिला. राष्ट्रवादी शरद पवार गटाला त्यामुळे मोठा धक्का बसलाय. अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. अजित पवार गटाकडे 53 पैकी 41 आमदार आहेत असं नार्वेकरांनी स्पष्ट केलं. दरम्यान दोन्ही गटांचे आमदार हे पात्र असल्याचा निकाल नार्वेकरांनी दिला. राष्ट्रवादी आमदार अपात्रते प्रकरणात विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागण्याचा निर्णय शरद पवार गटानं घेतलाय. नार्वेकरांनी दिलेल्या निकालानंतर शरद पवारांच्या सिल्व्हर ओक निवासस्थानी राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक झाली. सिल्व्हर ओकवर शरद पवार, जयंत पाटील, अनिल देशमुख यांच्यामध्ये चर्चा झाली.